Good evening friends. G M C Nanded जाहिरात आली होती मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याचं वेळापत्रक म्हणजे टाइमटेबल जाहीर झालेलं आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे की कोणत्या एक्झाम असणार आहे, कोणत्या पदासाठी. तर स्टार्ट करू व्हिडिओ. बघा मित्रांनो, Exam schedule for the Government Medical College Nanded. Ji requirement आली होती मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये, आता तुमची ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे. तर त्याचं टाइम टेबल शिफ्ट वाईज तुम्हाला दिलेलं आहे तुमच्या पदानुसार. तुम्ही इथं बघू शकता, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला बघा, पहिली शिफ्टला एक्सरे टेक्निशियनची असणार आहे, सेकंड शिफ्टला वॉचमॅनसाठी असणार आहे, थर्ड शिफ्टला बघा ऑपरेशन थिएटर्स सर्वंटसाठी असणार आहे. आणि बघा, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला फर्स्ट शिफ्ट कुक, सेकंडला बार्बर आणि थर्ड शिफ्टला क्लीनर, फोर्थ शिफ्ट बघा सर्वंट, फर्स्ट शिफ्ट बघा सर्वंट, सॉरी, इथं बघा थर्ड शिफ्टला क्लीनर असणार आहे सव्वीस जुलैला. आणि सत्तावीस जुलैला बघा, सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसला काय असणार आहे? पहिली शिफ्टला सर्वंटसाठी, सेकंड शिफ्टला कुकसाठी असणार आहे, थर्ड शिफ्टला नर्सिंग आणि मेल सर्वंटसाठी असणार आहे. तर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला बघा, फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्टला कोणते असणार आहे बघा पेपर. मा माळेसाठी आहे, सर्वंटसाठी आणि बॉयसाठी बघा. आणि बघा, एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीसला फर्स्ट, सेकंड, थर्डसाठी mess servant, laboratory laboratory attendant आणि धोबी यासाठी एकोणतीस जुलैला एक्झाम होणार बघा ऑनलाईन पद्धतीने. तर तीस जुलै दोन हजार पंचवीसला बघा, फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्टला काय असणार आहे बघा, कोण कोण कोणत्या पद्धतीची एक्झाम असणार आहे? पिऊन, स्ट्रक्चर आणि लॅबोरेटरी अटेंडंट. आणि एकतीस जुलैला बघा, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस फर्स्ट शिफ्टला बघा आयासाठी असणार आहे आणि टेलरसाठी असणार बघा. तर अशा पद्धतीने टाइम टेबल शेड्यूल तुम्हाला दिलेले मित्रांनो. तर सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.